नमस्कार मित्रांनो, पावसाळ्यातील सुरुवातीचे दिवस चालू आहेत. Tansa नदीवर मी व्हिडिओ बनवायला आलेलो आहे. पूर्वी लोकांना येण्याजाण्यासाठी हा छोटासा पूल बनवला होता. आता त्याच्यापेक्षा मोठा पूल बनवलेला आहे, म्हणजे मोठमोठ्या गाड्या ही वाहने जाऊ शकतात या बाजूने त्या बाजूला. अजून एक दोन तीन दिवसात पाऊस खूप लागू शकतो आणि ही नदी खूप पाण्याने भरून वाहू लागेल. आणि हा जो पूल दिसतोय या पुलावरून ही पाणी ओसंडून वाहते. हे जे पाईप लावले ते बेंड होऊ शकतात, एवढं पाण्याचा प्रेशर असतो. Tansa तलावातील पाणी या नदीतून येते, म्हणजे तो जर खूप पूर्ण भरला तर ओसंडून वाहू लागतो आणि या नदीला पूर येतो. तर पाण्याचा पाणी आता एवढं काही कमी आहे आता पाणी. आता आपण त्या मोठ्या पुलावर जाऊ आणि तिकडनं व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करू. तिकडचा व्ह्यू पण पाहूया कसा. हा पूल आणि पुलाच्या पलीकडील व्ह्यू. आता पुलाची पूल मोठा बांधल्यामुळं मोठमोठी वाहने पण नदीच्या त्या पलीकडून इकडच्या साईडला येऊ शकतात, ये जा करू लागली पण. पाहू शकताय तुम्ही, तो लहान पूल मगाशी आपण होतो, तिथला व्ह्यू तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. नदीच्याच बाजूला असले डोंगर रांग, नयनरम्य नयनरम्य दृश्य. आसपासचे लोक इथे मासेमारी पण करतात. जसं पाऊस पडतो, पाऊस पडायला सुरुवात झाल्यानंतर आसपासचे लोक आहेत ते मासेमारी करायला इथे येतात. तर मित्रांनो, या पुलाचं नाव म्हणजे बाजूला गाव आहे एक उचाट म्हणून, म्हणून त्या गावावरून या पुलाला उचाटचा पूल असा आम्ही लहानपणापासून म्हणत आलेलो आहे. तर हा पूल वाडा आणि भिवंडी तालुक्यामध्ये येतो, म्हणजे वाडा आणि भिवंडी तालुक्यांना जोडतो, म्हणजे पालघर आणि ठाणे जिल्ह्याला जोडला गेलेला आहे. आज जी डोंगररांग दिसते तिकडं, तिथून भिवंडी तालुका होतो आणि या साईडने हा उचाट गाव आहे इकडं, तर हा वाडा तालुक्यामध्ये येतो, म्हणजे पालघर डिस जिल्ह्यामध्ये येतो आणि भिवंडी जिल्हा तालुका ठाणे जिल्ह्यामध्ये येतो. म्हणजे दोन जिल्ह्यांना व तालुक्यांना जोडण्याचं काम हा पूल करतोय. म्हणजेच खूप मोठा फेरा वाचतो लोकांचा दुसऱ्या तालुक्यामध्ये जायला. या पुलामुळं खूपच दळणवळणाची जी साधनं आहेत, ये ये जा करणं ते खूपच सोयीस्कर झालेलं आहे आम्हा सर्वांना. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आज आपण इथेच थांबतो. चला तर मग धन्यवाद.